दोन दिव्यांग मुलं आहेत, कारण दिव्यांगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा सकारात्मक झाला पाहिजे. म्हणून आम्ही सगळं तुम्हाला कसं सन्मानानं वागता येईल, आपलं जीवन कसं स्वावलंबी बनता येईल त्याच्यासाठी चंपतराव झालं, आम्ही झालं, हे सगळं सतत पुरावा पाठपुरावा करत आहोत. आणि आपल्याला या ठिकाणी प्रामुख्यानं सांगायचं आहे की प्रत्येक गावामध्ये काही जे पाच असतील, दहा असतील, वीस असतील, हे दिवे अपंग असतील, तिथं जात पात न मानता आपण तेवढे संघटन झालं पाहिजे. आणि संघटन होऊन त्या त्या गावामध्ये एक अध्यक्ष उपाध्यक्ष होऊन हा बोर्ड लावला पाहिजे. म्हणजे एक दिव्यांग संघटना इथं कार्यान्वित आहे आणि आपल्या दिव्यांग संघटनेचे आपल्या गावातला एक दिव्यांग प्रमुख त्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून असून त्या सगळ्याचे प्रश्न सोडविले पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी अडीअडचणी येतील त्या ठिकाणी आम्ही आहोत, चंपतराव आहोत, की कुठलाही संकोच न बाळगता आपल्या एका दिल मनानं आता ज्या गावात आहे त्या गावात प्रत्येक गावात आमची संकल्पना आहे की हा दिव्यांगाचा बोर्डचा अनावरण झालंच पाहिजे. आणि जे काही प्रश्न असतील आता बरेचसे, तर आता आपल्याला महाराष्ट्रामध्ये सगळ्या दिव्यांग संघटनेला कमीत कमी ते पाच ते सहा हजार रुपये मानधन मिळावं यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. आणि त्या प्रयत्नाला अत्यंत असं अभ्यासू नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे चंपतराव पाटील साहेबांचं. कारण चंपतरावने एवढं मेहनत घेतात, आम्ही सुद्धा कमी पडतात, आम्हाला आनंद वाटतो. कारण असं माणूस आपल्याला तिथे आपल्याला भेटून आपलं जे नेतृत्व करते आणि या ठिकाणी माझा तुम्ही सत्कार केला त्याची मला सुद्धा आनंद वाटला. कारण मी दिव्यांगाचाच प्रतिनिधी म्हणून काम करतो. कारण दिव्यांगाकडे एकोणीसशे साठ बासष्टला पाहण्याचा दृष्टिकोन सुद्धा वेगळा होता. पण त्यावेळेस आम्ही आपल्या मुलाला असो, दिव्यांग मुलगा असेल, कोणी असेल, त्याला शिक्षण शिक्षणाची सोय करून द्या, शिक्षण द्या, त्याला शासनाच्या याच्यामध्ये नोकरी मिळते. कारण त्या दिव्यांग व्यक्तीला आपले मुलं असतील, कोणता मुलं असेल, कोणता भाऊ असेल, त्याला शिक्षणापासून वंचित होऊ नये. हा दिव्यांग झालेला आहे, कसं करायचं आहे असं विचार न करता त्याला शिक्षणापासून जास्तीत जास्त शिक्षण त्याला शिकवायचा प्रयत्न करा. त्या ठिकाणी अडीअडचणी हे असतील तर चंपतराव झाला, आम्ही झालो, तुमच्या सतत पाठीशी पाठीशी राहू. आपला अनावरण केला. शेख साहेब सुद्धा आता तुम्ही नवीन झालात, त्या समितीचे ते गजानन अध्यक्ष गजानन जयरामजी कपिलवार अध्यक्ष आणि शेख जदा शेख अली ग्रामीण अध्यक्ष, इस्माईल भाई खान उपाध्यक्ष, शेख सबीर शेख कॉलनिया हे सचिव, ह्या तिन्ही माणस चार पाच माणसानं एवढं परिश्रम घेऊन काम केलेलं आहे. आणि आता आपल्याला सगळ्या दिव्यांगाचे प्रश्न या माध्यमातून सोडवायचे आहे शेख साहेब, पण कुठंही भियायचं नाही. कारण आपल्या हक्कासाठी आपल्याला प्रयत्न केलाच पाहिजे. म्हणून तुम्ही ते एक संघटन व्हा आणि प्रत्येक गावामध्ये आपले जे काही पाच असतील, दहा असतील, वीस असतील त्याची यादी करून त्या ग्रामपंचायतला देऊन ग्रामपंचायतचा काय निधी त्याला पाच टक्के मिळाला पाहिजे, ज्या ज्या काय सवलती मिळाल्या पाहिजे, त्याला घरकुल द्यायच्या शासनाने योजना केलेल्या आहे, त्याला एक प्लॉट द्यायची योजना केली आहे. त्याच्यासाठी तुम्ही गाव पातळीवर असं सक्षम झालं पाहिजे. म्हणून तुम्हाला एक विनंती आहे की आता प्रत्येकानं आपापल्या गावात जाऊन आपल्या जेवढे गावात अपंग असतील त्याची यादी करून त्याची नोंद करून आमच्याकडे पाठवणं, संघटन होऊन गावातले एक अध्यक्ष करायचा, उपाध्यक्ष करायचा, एक तीन लोकांची कमिटी ठेवायची आणि त्या गावामध्ये आपल्या गावामध्ये हा बोर्ड लावला पाहिजे. सगळ्याकडून अपेक्षा करतो आणि आपल्याला दीपावलीच्या सगळ्याला हार्दिक शुभकामना देऊ मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.
बोलतो कोणी? कोणाला बोलायचं का?
आता कोणी कोणा बोलायचं काय प्रश्न?
आपल्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यांचं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.